पूरी जल गई, वो खाकर तुम अफ्रीका वाले प्रकट हुए. फिर भगवान ने तीसरी रोटी बनाई, वो पूरी जली नहीं, पूरी कच्ची नहीं रह गई, वो खाकर हम भारतवासी पैदा हुए. विठ्ठल विठ्ठल. देवाने प्रत्येक महाराज वेगवेगळे निर्माण केलेलं आहे. बघा तुम्ही, मुंग्यामध्ये सुद्धा किती प्रकार आहे. काळी मुंगी, लाल मुंगी, बारीक मुंगी, पाखाची मुंगी. मुंगीमध्ये सुद्धा किती प्रकार आहे, बरोबर? मुंगळ्या प्रकार आहे. सापामध्ये सुद्धा किती प्रकार आहे महाराज. काही विषारी साप आहेत, काही साप असे ते विषारी नाहीच आहे. म्हणजे सापामध्ये सुद्धा कितीतरी प्रजाती आहे. सांगायचं काय, ब्रह्मदेवाची बुद्धी येते, ब्रह्मदेवाची सृष्टी. आता बघा तुम्ही इथंच बघा, एकाचा चेहरा एकासारखा आहे का? काहीच नाक छोट, काहीच नाक लंब. आता हे मी सांगू शकत नाही. म्हणजे ब्रह्मदेवाच्या सृष्टीमध्ये किती महाराज सूक्ष्मता आहे, किती प्रजाती आहे. माणसामध्ये प्रजाती आहे, प्राण्यांमध्ये प्रजाती आहे. सांगायचं काय, एवढा मोठा ब्रह्मदेव आणि त्या ब्रह्मदेवाला अहंकार झाला. कशाचा? मी एवढा मोठं कार्य करतो आणि मला विचारत नाही, एवढं मोठं कार्य आणि मला विचारत नाही, असं कोणाला अहंकार झाला? ब्रह्मदेवाला. आणि मग ब्रह्मदेवाने ठरवलं की मला काय करायचंय, दोन तीन दिवसाची सुट्टी पाहिजे, रजा द्यायची, दोन तीन दिवसाची सुट्टी पाहिजे. म्हणून ब्रह्मदेवाने काय केलं, सुट्टी पाहिजे म्हणून हे हे केली, आपली रजा दिली. आता भगवंताला भगवंताला माहिती आहे, भगवंताला अहंकार सहन होत नाही. आणि मग अशा स्थितीमध्ये भगवंताने एक लीला करायची ठरवली. काय लीला करायची ठरवली? भगवंताने लीला केली. असं एक भलं मोठी उंटाची रांग, भली मोठी उंटाची रांग ब्रह्मदेवाने पाहिली. ब्रह्मदेवाने विचार केला, अरे ही उंट हे काय माझ्या सृष्टीतले नाहीये, हे काय मी निर्माणच केले नाही, हे माझ्या सृष्टीतले नाही, मग ही उंटाची रांग कोणाची असेल बरं? ब्रह्मदेवाला किती डोकं आहेत? तीन डोके आहेत, एकही डोकं काम करेना. विचार केला, अरे नजर पुरत नाही एवढी रांग, आणि त्या उंटाच्या पाठीवर मोठमोठ्या पेटार म्हणजे पेट्या, पण या पेट्यामध्ये काय असेल? आणि त्या उंटाला हाकलाला एक बाई. ब्रह्मदेवानं विचार केला, नेमका काय हा प्रकार आहे असं म्हणल्यावर मग ब्रह्मदेवाला वाटलं त्या बाईला विचारू आपण काय नेमका प्रकार आहे. ब्रह्मदेव त्या बाईकडे गेले.
ओ मॅडम मॅडम, आता त्यावेळेस आता मॅडम शब्द कोणी म्हणतंय मॅडम, महाराज सुद्धा मॅडम म्हणतात. ओ ताई, हे काय प्रकार आहे? उंटाची रांग काय नेमकं यांच्या उंटाच्या पाठीवर या पेट्या कशाच्या आहे, काय या पेट्यांमध्ये नेमकं सांगसाल का मला? त्यावेळेस ती म्हणली, अहो मला वेळ नाही, मालकाची आज्ञा आहे. मालकाने सांगितलं कोणत्या तरी सृष्टीच्या ब्रह्मदेवाला काही अहंकार झाला म्हणे, आणि कोणत्या ब्रह्मदेवाला अहंकार झाला हे काही मला माहित नाही, म्हणून हे सगळे ज्या काही पेट्या आहेत ना, या सगळ्या पेट्यामध्ये काय ब्रह्मदेव आहे. आता मला सांगा, सगळ्या पेट्यामध्ये ब्रह्मदेव आहे. ब्रह्मदेवाचं डोकंच बंद पडलं. सांगायचं काय महाराज, एवढे जर ब्रह्मा ब्रह्मदेव असेल तर ही सृष्टी केवढी मोठी असेल. अनंत ब्रह्मांडे उदरी, हरी हा बाळक नंदा घरी. म्हणून देखिला देखिला माये देवाचा देव, सामान्य देव नाही पाहिला, देवाचा देव पाहिला.